शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा आणि महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. यामुळे राज्यातील सर्व शेतकरी आता खुश झालेले असून पूर्ण रक्कम आम्ही शेतकऱ्यांना देत आहोत अशी घोषणा सरकारनं स्पष्टपणे केली आहे. तर या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून अखेर पैसे वाटपासाठी मंजुरी भेटलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाची रक्कम तर देण्यातच येईल. मात्र आता जो पीक विमा राहिला होता, उर्वरित टप्पा जो शेतकऱ्यांना द्यायचा होता तो टप्पा आता मंजूर झाला असं देखील आपण म्हणू शकतो. आणि आता हे सर्व पैसे शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यात डीबीटी माध्यमातून जमा होणार आहेत. म्हणजेच की डीबीटी म्हणजे अशी प्रक्रिया आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सलेट. यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. तर चला आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात येणार आहेत ते पाहून घेऊया. आता वाटपाला सुरुवात होणार आहे. सर्व काही अपडेट आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल, एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया. तर बघा, सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी सांगितलं आहे की राज्य सरकारकडून अखेर pik vima yojana महत्त्वाचे अपडेट जाहीर झालेले आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्याची घोषणा जाहीर झाली. आता पूर्ण निर्णय जाहीर झालेले असून आता सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यावरती टाकण्यासाठी सरकारनं मोठा निर्णय घेतला. पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. सर्व यादीत सरकारने आता यादीमध्ये शेतकऱ्यांचे नाव टाकले आहे. म्हणजेच की यादीमध्ये नाव घेतलेलं असून या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 17,000 रुपयांचा पीक विमा आता टाकण्यात येणार आहे. बघा, काही शेतकऱ्यांना 17,500 रुपये याचा पीक विमा मिळणार आहे. तर काही असे शेतकरी बांधव आहेत की त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18,000 रुपयापर्यंत पीक विमा रक्कम आता डायरेक्ट डीबीटीतून टाकण्यात येणार आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.